हाय रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना कलेजी बनवणार आहोत. ही कलेजी आहे. आता या कलेजीला आपण फोडणी देणार आहोत. एकदम साध्या सिंपल पद्धतीने पण अतिशय सुंदर मजा आहे करायची. त्याच पद्धतीने मी आपल्याला करून दाखवणार आहे. एक कांदा घेतलेला आहे, कांदा कापून टाकलेला आहे पातेल्यामध्ये आणि आता आपण चालू करणार आहोत. करणार गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये आपण तेल ॲड करूया. दोन चमचे तेल ॲड केलं. यामध्ये आपण आता कढीपत्ता टाकला आहे. फोडणीला आता कढीपत्ता दिलेला टाकलेला आहे. काही टाकायचं नाही, मस्तपैकी आपली कलेजी मस्त बनते. आता कांदा भाजते, त्यामध्ये थोडीशी हिंग पावडर टाका. हे कांदा भाजेपर्यंत इकडे जी आपली कलेजी आहे त्याच्यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची. हे आपला कांदा पूर्ण भाजत आलेला आहे. आता हा कांदा भाजते, गॅस कमी करायचा आणि आपली कलेजीमध्ये आपण हळद टाकलेली आहे याला यामध्ये टाकायचं. ओके, आता हे पहिले आपण फक्त शिजवून घेणार आहोत कलेजीला. एका उभेमध्ये सुद्धा ही कलेजी पटकन शिजते. नंतर आपण कलेजी मसाला करणार आहोत हॉटेल टाईपसारखा मस्तपैकी. कलेजी आता शिजू दे. या आमच्याच पाण्याने ती पूर्ण शिजली जाते. जास्ती असं पाणी वगैरे जास्त ॲड करावं नाही लागत त्याच्यामध्ये. यात थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकलं आणि आता हे शिजायला ठेवायची. यामध्ये गरम करून पाणी टाकलं तरी पण चालते, थंड पाणी टाकलं तरी पण चालते. पटकन शिजणारी आहे. आता हे शिजू दे, नंतर आपण आता याचा मसाला तयार करायचा मस्तपैकी. हे आपली कलेजी मस्तपैकी शिजलेली आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. पॅन घेतला आहे, त्यामध्ये कांदा टाकलेला आहे. ऑलरेडी आपण इकडे कांद्याची फोडणी दिलेली होती <clears throat> म्हणून आता परत आपण थोडाच कांदा याच्यामध्ये यूज करणार आहोत. त्यामध्ये ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता वगैरे सगळं टाकलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये परत कढीपत्ता टाकायची गरज नाही लागणार आहे.
मस्तपैकी आपण कलेजी फ्राय करणार आहोत. कांदा भाजू दे. कांदा भाजवतेपर्यंत मी तुम्हाला मसाला सांगते. हे बघा, मसाला मी करून ठेवलेला आहे. खोबरं, जिरं, कोथिंबीर आणि खसखस एवढंच ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि ह्याचं वाटप करून ठेवलेलं आहे. ओके, त्यांना आपले हे सगळे गरम मसाले लागणार आहे. घाटी स्पेशल मसाला आहे. ओके, घाटी स्पेशल मसाला आहे, हा शंकरशिळे मसाला आहे, हे लसूण, जिरा, धनिया सगळे आपले हे मसाले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहे. आपल्याला जास्त काही मेहनत करावी लागत नाही. मस्तपैकी थोड्याच ह्याच्यामध्ये पण मस्त हॉटेल टाईपसारखे आपलं रेसिपी बनणार आहे. तर हा सगळा मसाला आपण ह्याच्यामध्ये टाकत आहोत. गॅस कमी करा. त्यामध्ये लसूण मसाला टाका, नंतर धनिया मसाला, जिरा मसाला आणि गरम मसाला, हे सगळे मसाले यामध्ये भाजून घ्यायचे. भाजते. म्हणजे आपला हा मसाला पूर्ण भाजून होत आहे. आणि ज्याला कोणाला टॅमॅटो टाकायचं असेल तर त्यांनी टॅमॅटो टाकायचं किंवा आमचूर पावडर टाकली तरी पण चालते. मी तसं म्हणजे टॅमॅटो आणि आमचूर पावडर नाही टाकणार आहे, मला आंबट जास्त आवडत नाही म्हणून. आता आपण ह्यामध्ये हा मसाला टाकत आहोत वाटप केलेला. हे करताना ह्याच्यामध्ये थोडंसं आपलं जे मटण चिकन शिजवलं आहे त्याचं थोडंसं पाणी घ्यायचं आणि ह्यात टाकायचं. म्हणजे कलेजी शिजवलं ना, कलेजीचं ते पाणी थोडं ह्याच्यामध्ये भाजण्यासाठी टाकायचं, म्हणजे मसाला पूर्ण भाजला जातो. ओके, आता यातली आपल्याला कलेजी टाकायची आहे ह्याच्यामध्ये. आपली कलेजी घेऊन आपल्याला ह्यात टाकायची आहे. ओके, ह्या ह्यामध्ये कलेजी ॲड केले.
मस्तपैकी आपला कलेजी मसाला रेडी होत आहे. आपला मस्त कलेजी <clears throat> कलेजी मसाला झालेला आहे, चमचमीत, झणझणीत आणि टेस्टी. काही सामान जास्त सामग्री लागत नाही, घरगुतीच सगळ्या आपल्याकडे वस्तू असतात. त्याच सामग्रीमधून आपण मस्तपैकी हॉटेल टाईपसारखी कलेजी मसाला बनवला आहे. ओके, आता गॅस घालूया. गॅस झालेला आहे. बघा किती मस्त झालेले आहे. दिसलं तुम्हाला? आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझा आईचं चॅनल बघत राहा.